काया नहीं तेरी, नहीं तेरी, दो दिन की जिंदगानी बंदे, मत कर मेरी मेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी. जगामध्ये अनेक नवरदेव झाले महाराज, पण भोलेनाथासारखा नवरदेव नाही. लग्नामध्ये प्रत्येकाने अंगाला हळद लावली, पण भगवान शंकरांनी मेलेल्या माणसाची राखच लावली. कारण त्या कृतीमधून भोलेनाथांनी जगाला संदेश दिला की प्रत्येक माणसाच्या शरीराची चिमूटभर राख होणार आहे. ए पाहुणे म्हणून आपण गावामध्ये आलो. पाहुणा एक मुक्काम दोन मुक्काम राहतो, शेवटी निघून जातो. तसं प्रत्येक माणूस ठराविक काळ या गावात राहणार, एक दिवस गाव सोडून जाणार.